समाजातले चळवळीतले माणसं मोठे झाले पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे. याचा अर्थ काय? त्यांना मतदान झालं पाहिजे. मग लोकसभेला मंगेश साबळे कोण होता? तो चळवळीतला नव्हता? तो शेतकऱ्याचा मुलगा नव्हता? जरांगे पाटील त्यावेळेस जर म्हणले असते एक शब्द फक्त, जरांगे पाटील एक शब्द, मंगेशला मदत करा, मंगेश साबळे आज खासदार असते. शेतकऱ्याचं पोरग आहे, कष्टकऱ्याचं पोरग आहे, रस्त्यावरचं कार्य करता येतो.
बरोबर.
मंगेश साबळे लोकसभेत असता, तो छत्री म्हणला असता ना मी जरांगे पाटलाच खासदार आहे.
बरोबर.
तुम्ही तिथे बोलले नाही का? बोलले नाही ते? का बोलले नाही त्यांनी? आता जरांगे पाटलांनी उत्तर महाराष्ट्राला द्यावं, का बोलले नाही?
बीडचे खासदार किंवा इतर आमदार सांगतात की
त्याच्यावर मला बोलायचंच नाही. मंगेश साबळे खासदार असता मला एवढंच सांगायचं आहे. तुम्ही आज जर करण गायकरचा प्रचार करता ते जाऊन सांगू लागले त्याला निवडून द्या, मग तुम्ही त्यावेळेस जर बोलले असते मंगेशला मदत करा, एवढंच बोलले असते, मंगेश चांगला मुलगा आहे, मंगेश साबळे आज खासदार असता दिल्लीमध्ये, आपला आवाज गेला असता, आपल्या जिल्ह्याचा आवाज बुलंद झाला असता संभाजीनगरचा. सरळ सरळ जरांगे पाटलांनी सांगितलं. आता समाजाला माझी विनंती आहे, तो व्हिडिओ आवर्जून पाहावा.
बरं, नाही आम्ही लावू ना तो व्हिडिओ लावू ना.
हा, तो व्हिडिओ तुम्ही लावा, व्हिडिओ खाली माझी पण प्रतिक्रिया लावा.
तुम्ही सांगा. हां,
जरांगे पाटील त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगतात, करण भाऊ चांगला मुलगा आहे, करण भाऊ चळवळीतला माणूस आहे, नक्कीच मी त्या समर्थन करील, कारण चळवळीतले माणसं मोठे व्हायला पाहिजे.
बरोबर.
या मताचा मी होतो आहे आणि राहणार. चळवळीतले माणसं मोठे झालेच पाहिजे, कारण चळवळीतल्या माणसांनी कशाचीही पर्वा न करता घरावर तुळशीपत्र ठेवून ते रस्त्यावर उतरले असतात. चळवळीतला प्रत्येक माणूस मोठा झाला पाहिजे. जरांगे पाटलाच्या वक्तव्य समर्थन करतो. ते काय म्हटले, करण भाऊ चांगला मुलगा आहे, समाजातले चळवळीतले माणसं मोठे झाले पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे. याचा अर्थ काय? त्यांना मतदान झालं पाहिजे. मग लोकसभेला मंगेश साबळे कोण होता? तो चळवळीतला नव्हता? तो शेतकऱ्याचा मुलगा नव्हता? जरांगे पाटील त्यावेळेस जर म्हणले असते एक शब्द फक्त, जरांगे पाटलाचा एक शब्द, मंगेशला मदत करा, मंगेश साबळे आज खासदार असते. शेतकऱ्याचं पोरग आहे, कष्टकऱ्याचं पोरग आहे, रस्त्यावरचं कार्य करता येतो.
बरोबर.
मंगेश साबळे लोकसभेत असता, तो छत्री म्हणला असता ना मी जरांगे पाटलाच खासदार आहे.
बरोबर.
तुम्ही तिथे बोलले नाही का? बोलले नाही ते? का बोलले नाही त्यांनी? आता जरांगे पाटलांनी उत्तर महाराष्ट्राला द्यावं, का बोलले नाही?
बीडचे खासदार किंवा इतर आमदार सांगतात की
त्याच्यावर मला बोलायचंच नाही. मंगेश साबळे खासदार असता मला एवढंच सांगायचं आहे. तुम्ही आज जर करण गायकरचा प्रचार करता ते जाऊन सांगू लागले त्याला निवडून द्या, मग तुम्ही त्यावेळेस जर बोलले असते मंगेशला मदत करा, एवढंच बोलले असते, मंगेश चांगला मुलगा आहे, मंगेश साबळे आज खासदार असता दिल्लीमध्ये, आपला आवाज गेला असता, आपल्या जिल्ह्याचा आवाज बुलंद झाला असता संभाजीनगरचा.